आजची जात्यावरची ओवी पुराच्या पाण्यामध्ये चिंब भिजलेली आहे. भरली चंद्रभागा देव पुंडलिक बुडाला, राणी रुक्मिणी गेली नारळ सोडायाला. भरली चंद्रभागा नाव चालली नाचत, रुक्मिणी बोल नाही आवल्या वाचत. भरली चंद्रभागा नावच शिडबुड, रुक्मिणबाई पतिव्रता लाग पुढ.
सगळीकडे मुसळधार.
मुसळधार पाऊस पडत आहे आणि चंद्रभागेचे आधीच विशाल असणारे पात्र पूर आल्यामुळे तुडुंब भरलेले आहे. नदी दुथडी भरून गेली आहे. चंद्रभागेच्या तीरी असलेले पुंडलिकाचे देऊळ देखील पुराच्या पाण्यात बुडलेले आहे. भरल्या चंद्रभागेत खणा नारळाची ओटी सोडायला जणू रुक्मिणीच आली आहे अशी कल्पना तिच्या मनामध्ये येते. पण नदीच्या पात्रात एका नावाड्याचे नाव किनाऱ्याला लागण्याचा प्रयत्न करत आहे. एवढ्या पुरात नावेचा नावाडी वाचेल की नाही अशी तिच्या मनात शंका येते आहे. पंढरीचा पांडुरंग तर भोळ्या भक्तांच्या हाकेला धावून येतोच, पण आता नावाडी वाचतो की नाही या चिंतेने ती चिंताग्रस्त होते. क्षणाचाही विलंब न करता रुक्मिणी आपल्या पातिव्रत्याचं सामर्थ्य दाखवून कशा प्रकारे त्या नावाड्याचे रक्षण करते ही आख्यायिका तिला आठवून ही जात्यावरची ओवी तिने पंढरपुरातील पावसाळ्याचे आणि पुराचे रुद्र स्वरूप वर्णन करताना गायली आहे.